सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आश्रमात आले, गणपतीचं विसर्जन आहे, तर चला कवर करणार आहे, बघूया कसं कसं आहे. पहिल्यांदा आले मी इथं गणपतीच्या दर्शनाला, विसर्जनाला, प्रसाद घेण्यासाठी.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळते मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पराजित गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुमझुमती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
पाये घागरा रुणझुण वाजती, रुणझुण वाजे तेव्हा नाचे गणपती, थाटक साधक थैया नाचे गणपती, ईश्वर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. एकच कपूर.
ललित गणपती शरण.
आनंद पूजन भावे त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं श्रीरामनारायणं कृष्णदामोदरं श्रीवासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं श्रीरामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
आणि श्रवणी प्रदक्षिणां पदे पदे धूपं दीपं धूपं दीपं समर्पयामि, धूपमाग्रापयामि, दीपं दर्शयामि. देववंदनं देववंदनं सर्वदेववंदनम आत्मकल्याणार्थे आत्मवंदनं विकरिष्ये. गणपती बाप्पा
मोरया.
जय जय गणपतीच्या
गावाला हा.
बोलो गणपती गजानन महाराज की जय.
आज बाप्पाला सगळे तिथूनच कानात सांगा का लवकर इथेच वास ठेव तुझा जाऊ नको. इकडं तू शरीराने जातो तसं जा, पण आमच्याकडे जा.
प्रमाणे प्रथमान्यासन्न देहनागमहिमान स्वचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्धि देवा. ॐ राजाधिराजाय प्रसय साहिने नमो वयं वैष्णराय कुर्महे. समे कामान काम कामाय मयं कामेश्वरो वैष्णरो ददातु. कुबेराय वैष्णराय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराजं वैराजं पारमेष्टं राजं महाराज महाधिपत्यमयं समन्त पर्याये स्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्तादा परारात् पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदभिश्लोको विगितो मरुतः परिभीष्टारो मृतस्यावसंगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सदा सर्वदा सदा सर्वदा योग तुझ्या घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका महागणेश आता. जय जय रघुवीर समर्थ. समर्थाची या सेवकाव कृपाये, असं सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीला वर्णती लोकतेनी, उपेक्षी सदा रामदासा अभिमानी. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानस्तो हरो निबुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा.
चिंता क्लेश दारिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविद्यार्णगम्यं वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथ. बोलो गणपती गजानन महाराज की जय. कृष्ण कन्हैया लाल की जय. कष्टभंजन हनुमान की जय. उमापति महादेव की जय. राम दरबार की जय. संतोषी माते की जय. पवन पुत्र हनुमान जी महाराज की जय. क्षेत्रपाल दादानी जय. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. कालहर कष्टहर भयहर दुःख मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 गणपती बाप्पा मोरया, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला, गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला, गणपती चालले गावाला चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा.
चैन पडेना पण नाचत नाचत सांगतो.
सगळेजण गणरायाच्या गाण्यावरती छान थिरकत होते. आणि बघा तुम्ही वय बघा त्यांचं, मध्ये मध्ये सगळ्याजणी येऊन हात पकडून आमच्यासोबत गाण्यावरती मस्तपैकी घेरा धरलेला, भुलई घालत होतो. असं सुंदरपैकी सगळा कार्यक्रम चालू होता. तर मनीषाताई सगळ्यांसोबत जाऊन जाऊन थोडं थोडं डान्स करत होते, कारण ह्यांना उठून चालता येत नाही. त्यानंतर उत्तर पूजा केली, जे काही मंत्र स्तोत्र आहेत ते सगळं बोलत होते आणि मागे स्पीकर चालू होता, त्यामुळे त्याचा आवाज क्लिअर येत नव्हता.
सगळेजण बसलेले पाहिले तर घरात जितक्या उत्साहाने करतात त्यापेक्षा 100 पटीने इथं उत्साह जास्त दिसतं. सगळ्या जणी खेळीमेळीने राहतात, मिळून मिसळून सगळ्या रांगोळी काढतात. ज्या तिथं राहतात ते स्वतःचं घर समजतात आणि त्या तिथं इतक्या खुश असतात, इतक्या आनंदात असतात. आपण घरातसुद्धा तितके सणवारं करत नाही, तेवढं सणवारं ते नेमाने सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतात आणि त्या इतक्या रमून गेलेत. बऱ्याच जणांना घ्यायला येतात घरचे, पण ते जात नाहीत कारण त्यांचा तिथं वेळ जातो. बरेच जणांचे जे घरचे आहेत ते जॉबमध्ये बिझी असतात, त्यांच्याकडे वेळ नसतो. तर हे बोलतात हे आमचं घर आहे, आम्हाला खूप छान वाटतं. मी सगळ्यांशी गप्पा मारते, कधी तर त्या जे त्यांच्या मनातलं सांगते, कवर करेन मी कधीतरी, पण सहज बोलता बोलता चालू असते, नेहमी काय कॅमेरा चालू ठेवत नाही. तर असं सगळं तिथं वातावरण असतं. इकडं उत्तरपूजा, इकडे रांगोळी, सगळी घाई गडबड चालू होती कारण 3 वाजता विसर्जन करायचं होतं आणि मनीषाताईंनी आग्रह करून आदल्या दिवशी सांगितलं होतं. तर मी सकाळी गेले, तिथं जेवण ते केलं. जेवणामध्ये खूप छान असा मेनू होता. मग जेवण झाल्यानंतर सगळं विसर्जनाची तयारी, तिथलं काय ते जेवणाचं ते मी शूटिंग घेतलं नाही, ते सगळं झालं. त्यानंतर गणपतीच्या तिथलं सगळं जे काय आहे गणपतीचं आसन थोडं हलवलं, बाकीचं सगळं आजूबाजूचं जो काय आहे तो सगळा तिथला म्हणजे ठेवलेलं नैवेद्य ते मनीषाताई आणि रश्मिताई आवरत होते, आम्ही दुसरीकडे होतो आणि शूटिंग कोणीतरी घेत होतं. अशी सगळी घाई गडबड होती. आणि गणराय इतका सुंदर होता, इतकी छान सजावट केली होती. इथं रांगोळी काढून झाले, परत तिकडे मावशी रांगोळी काढते, ह्या पण तिथंच राहतात. ही श्रद्धा आहे, हिची मी बऱ्याचदा ओळख करून घेतली. तर असं छान असं सगळं वातावरण प्रफुल्लित होतं. त्यानंतर डान्स करायचं आहे, हे करायचं आहे, एकमेकांशी बोलणं चालू होतं. आणि गणरायाला जसं आपण पूर्ण घरामध्ये फिरवतो तसं ते आश्रमात फिरवत आहेत. आता तुम्हाला दिसत असेल, मी जिकडून जमेल तिकडून शूट घेते. एक माझं तिथं असं बोलतात ना, एक नातं झालं आहे, म्हणजे इतके सगळ्याजणी हक्काने हे करतात. मी मध्ये गेले होते तेव्हा त्या म्हणत होत्या गणपतीला तू येणार आहेस ना? मी म्हणले नाही, गणपतीला नाही येणार, पण मॅडमचा <laughs> आमंत्रण आलं आणि मी गणपतीला गेले. त्यांच्या मनासारखं ते सगळ्या गोष्टी होतात. खूप छान वाटतं त्यांच्याशी जेव्हा भेटते करते. तर असं मस्तपैकी गणपतीचा सण तिथं साजरा केला सगळ्यांनी मिळून. 1.5 दिवसाचा गणपती होते आणि मी विसर्जनाला गेले होते. विसर्जन 3 वाजता होतं, तर मी 1 वाजता पोहोचले. मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेतला, त्यानंतर सगळं हे केलं. आणि आत्ता इथे मी तुम्हाला जे काही दाखवते जसं आहे तसंच हे करते. आणि सगळेजण इतकं ते गणरायाला इतकं प्रेमाने त्याचं हे करत होते सगळे.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. बोलो गणपती गजानन महाराज की जय. गणपती चालले प्रेम पडेना.
आम्हाला
चला.
बोला.
हळूहळू चाला,
मुखाने गजानन बोला, मार्गे हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती
मोरया, गणपती बाप्पा
लवकर या बोला, लवकर या.
हा, पुढल्या वर्षी
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया, बाप्पा मोरया रे.
एक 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 एक
मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया, लवकर या. अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे मोरया, मोरया बाप्पा मोरया रे मोरया. असं डुबा तीन वेळा. लवकर या, लाडू मोदक घेऊन या.
अजून पण पाहिजे सगळ्यांना.
जय गणपती गजानना.
आमचा बाबू आहे, फार गोड आहे.
सोडायला मस्त बाय गणपती.
पडलं पडलं.
बाप्पाला करायला गेला तर पाऊस थांबला. पाऊस थांबला बघा.
नारळ आपण तिकडे घेऊन जायचं. चला, गणपती येणार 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 झाले ना.
आता पुढच्या वर्षी कधी लवकर येणार ते बघतात.
ते बघायचं.
Thank you Surekha, मस्त कव्हर केलं सगळं.
तुमच्या आई बाबांच्याकडे.
सुखी सुखी ठेवा सगळ्यांना, आनंदी.
एकदम धीरे धीरे.
हा काय घर लेके जाना है गणपति? अरे अभी अगले साल. हाँ
हळूहळू.
माहिती आहे ना? लक्षात ठेवा. फुल एन्जॉय झाला ना?
रमेश, नीलम, उद्या हे सगळं तिचं व्यवस्थित एका बाजूला ठेवून द्या, तुमची जबाबदारी. आणि हे दोन ट्रे समय माझ्या घरी पोहोचवा. संध्याकाळी एक आरती करा.
हे जेवणाचं ताट होतं, मी फोटो काढले होते, काही फोटो काढले होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याही आजूबाजूला असा आश्रम असतील किंवा काही गोष्टी असतील तर तुम्ही तिथं सेवा देऊ शकता. पैशापेक्षा तुमचं वेळ देणं, पैसे असतील तर ते तर द्याच, पण वेळ देऊन तुम्ही त्यांचं समाधान केलं तर तुम्हाला आशीर्वाद नक्की भेटणार.